हा नाही, हा नाही, तुला सांगितलं ना खाली यायला. तुझं ऐकलं का यांनी? तुझं ऐकलं का? हा नाही ना, हा का नाही आला? हा नाही ना? आता इथे उभा आहे, इथे उभा आहे, इथे उभा आहे. अरे, तुमची अवहेलना नाही का पोलीस प्रशासनाची?
तुम्हाला माहित आहे ना सर?
हा माहित, हा मूर्ख आहे, हा इथे उभा आहे आणि हा
एका कस्टमर सोबत फ्रॉड केलेला आहे. 2 दिवसानंतर पैसे घेऊन गेल्यानंतर त्यांनी त्यांचे पैसे स्वीकारले नाही आणि त्यांना म्हटलं का जेसीबी आम्ही तुमच्या रिटर्न करू देऊ शकत नाही, आम्ही तुमच्या जेसीबी विकलेला आहे, तुमच्याकडून जे होऊ शकत ते तुम्ही करा.
आता तुम्ही कोणत्या पद्धतीने निषेध व्यक्त करताय हा सगळा?
फ्रॉड, या बँकेने फ्रॉड केलेला आहे म्हणून आम्ही फ्रॉड, कस्टमर सोबत फ्रॉड झालेला आहे म्हणून आम्ही हे निषेध करत आहोत.
आपण बघू शकतो काळं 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 हातोड्याने काळं करण्यात येत आहे.
आम्ही येस बँकेकडून कर्ज घेतलेलं होतं.
किती कर्ज घेतलं होतं?
30 लाखाचं.
हां, कशासाठी घेतलं होतं?
JCB खरेदी करतो.
काय झालं मग?
आम्ही नेहमीप्रमाणे 31 EMI भरल्या.
हं,
त्यानंतर 2 EMI राहिल्या होत्या आमच्या भरायच्या.
हं,
तर ते पैसे घेऊन आलो आम्ही भरायला.
हं,
यांनी आमची गाडी जप्त करून टाकली आणि विकून पण टाकली.
हं.
विकल्यानंतर त्यांनी आम्हाला काही माहिती दिली नाही.
मग आता काय म्हणणं आहे तुमचं आलं?
आमचं म्हणणं हेच आहे की आपले तुम्ही तुमचे पैसे घ्या, आमची JCB आम्हाला परत करा.
अच्छा, कर्ज भरायला तयार आहे तुम्ही?
हो.
बँकेने चुकीचा व्यवहार केला असं म्हणायचं?
हो.
काय नेमका तुमचा उदरनिर्वाह होता JCBच्या मध्ये?
JCBमुळे आमचा उदरनिर्वाह, शेताची कामं करायचो आम्ही आणि त्याच्यामध्ये उदरनिर्वाह करायचो.